जवळजवळ याचं दीड किलो वजन आहे आत्ता आणि अजून तर वाढ भरपूर होणार आहे अजून तरी याची. खूप खूप समाधानी.
ही गोष्ट आहे गोरक्षनाथ दरंदले या प्रगतशील शेतकऱ्याची. गोरक्षनाथ यांनी यापूर्वी कधीच आपल्या शेतात आल्याचं पीक घेतलं नव्हतं, पण बायोमीचे डॉक्टर प्रफुल्ल गाडगे आणि बायोमीचे मिलिनियर फार्मर संग्राम येळवंडे यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांची आल्याची शेती कोणताही रोग न लागता अगदी सुंदररित्या बहरली.
माझं नाव गोरक्षनाथ भीमाशंकर दरंदले, राहणार शनी शिंगणापूर, जिल्हा अहिल्यानगर. पहिल्यांदाच आल्याचं पीक घेतलं. आल्याविषयी काहीच माहीत नव्हतं. हीच माहिती ग- गोळा करत असताना आमचे आमचे येथील शेतकरी संग्राम येळवंडे यांची पण ओळख झाली आणि त्यांच्याकडं जाऊन चौकशी केली तर त्यांनी आम्हाला चांगलं माहिती दिली आणि लागवड करण्यास प्रोत्साहित केलं. त्या हिशोबाने मग आम्ही शेणखत टाकलं. शेणखतानंतर बेड पाडून घेतले. एकरी आम्ही याला दहा टेलर शेणखत टाकलं. त्यानंतर साडेचार फुटी बेड पाडून घेतले आणि एक एकरला आठ ते साडेआठ क्विंटल बियाणं आम्हाला लागवडीकरता लागलं.
आल्याचं पीक म्हटलं की शेतकऱ्यांना करपा, बुरशी, निमॅटोड यासारख्या समस्यांना हमखास तोंड द्यावं लागतं. पण दरंदले यांनी सुरुवातीपासूनच बायोमीचं मार्गदर्शन घेत योग्य प्रॉडक्ट्स वापरले आणि त्याचा त्यांना उत्तम रिझल्ट मिळाला.
करपा असेल, बुरशी असेल, त्याकरिता आम्ही बायोमिकचे प्रॉडक्ट वापरले. त्यामध्ये सोडोबॅसिलस, पॅशिफ्लो याचा वापर आम्ही केला. आज आठ महिन्यामध्ये आमचं हे पीक अशा अवस्थेत आहे.
आजपर्यंत आम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये सगळं काम केलं आहे. जसं की आम्हाला संग्रामभाई येळवंडे भेटले, त्यांच्याकडून आम्ही bayomiशी जोडले गेलो. तिथून पुढे आम्हाला सगळा याचा अनुभव आला.
आम्ही जे काम केलं त्याचा आम्हाला प्रॉपर रिझल्ट भेटलेला आहे, रिझल्ट मिळालेला आहे आणि खूप समाधानी आहे आम्ही.
Biome Technologies माती जिवंत तर शेती जिवंत या तत्वावर काम करते. बायोमीच्या प्रॉडक्ट्समुळे मातीचा कस वाढतो आणि कमी खर्चात सुद्धा अगदी दर्जेदार उत्पादन घेता येतं आणि शेतकऱ्यांचा नफा वाढतो. आज दरंदले स्वतः सांगतात की इतरांची जमीन आणि बायोमीचे प्रॉडक्ट्स वापरून तयार झालेली त्यांची कसदार जमीन यातला फरक अगदी सहज ओळखता येतो.
मातीमध्ये सध्या तरी आपण नवीन शेतकरी जर असाल तर त्यामध्ये आपण आहे ना आपलं हे रासायनिक खतांचा थोडा वापर कमी केला पाहिजे आणि शेणखत जे आहे त्याच्यावर थोडी भर घातली पाहिजे. रासायनिक खताने काय होतं, त्याच्यातली जी जैविकता जे आपले हे असतात ना जीवाणू, ते मारतात. आम्ही आल्याला वॉटर सोल्युबल ट्रायको सुडो बॅसि बॅसिफ्लो बॅसिफ्लो पॅसिफ्लो ट्रायकोडर्मा. आमच्या मातीत आम्हाला असा फरक जाणवतोय की ज्या टायमाला आम्ही हे जे वॉटर सोल्युबल सोडतोय त्या टायमाला इतर शेजारच्या जमिनीमध्ये फरक आणि आमच्या जमिनीमधला फरक इतका जाणवतोय की आजपर्यंत आमची ही माती एकदम भुसभुशीत आहे आणि इतर जमिनी जर बघितलं तर अशी थाप बसलेली राहते एकदम, त्याची एकदम निबर झालेली राहते ती जागा. आमची आज जरी बघितली एकदम भुसभुशीत आहे, एकदम मोकळी आहे, पोकळ आहे एकदम.
मोकळी आहे माती.
विविध आंतरपिके घेतली तर त्याचा पिकाला फायदा होतो. आले पिकासोबत झेंडू, मिरची, मका अशा पद्धतीची पिकं घेतली तर खर्च निघणे आणि मातीची सुपीकता टिकून राहणे अशा दोन्ही गोष्टी साध्य होतात. अतिरिक्त औषधं किंवा फवारणीची देखील गरज लागत नाही. बायोमीच्या कृषी रसायने साक्षरता अभियानामध्ये या सगळ्या गोष्टी शेतकरी बंधूंना शिकवल्या जातात.
आले पिकामध्ये आपल्याला आंतरपीक म्हणून मिरची पण घेता येते, परत अ, झेंडू पण घेता येतो, काही काही लोक तर मका पण घेतात.
निमॅटोडसाठी तर झेंडू हा <coughs> पाहिजेनच, झेंडू चांगला आहे निमॅटोडसाठी. एकाच कांदाचा इतका मोठा बनलेला आहे.
जवळजवळ याचं दीड किलो वजन आहे आत्ता, आणि अजून तर अ, वाढ भरपूर होणार आहे अजून तरी याची. खूप खूप समाधानी.
समाधानी शेतकरी आणि त्यांची बहरलेली शेती हीच बायोमीच्या कामाची खरी ओळख आहे.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत bayomi म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.